पूर्ण पाणी कंट्रोलमध्ये देतोय आणि त्याच्यामुळं रिझल्ट मला जे दिसतात गेल्या तीन वर्षापासून ते अतिशय उत्तम दिसतात. आणि कमीत कमी पाण्यात चांगलीत चांगली शेती कशी करावी हे शिकायला ह्या युनिटमुळे मिळालं आहे.
नमस्कार. आज आपण प्रगतशील द्राक्ष बागायतदार सदु आप्पा शेळके यांचे नाव प्रत्येकाला द्राक्ष बागायतदाराला आज माहीत आहे. खूप मोठं द्राक्ष पिकामधला अनुभव आहे. जवळपास अठ्ठावीस तीस वर्ष आप्पा, मला वाटतं चाळीस वर्ष द्राक्ष पिकामध्ये ते काम करतात आणि नेहमीच आधुनिक तंत्रज्ञानावर त्यांचा खूप चांगला विश्वास असतो आणि ते त्याचा अवलंब करतात.
चाळीस वर्ष.
तर सदुआप्पांनी आपल्या प्रत्येक प्लॉटमध्ये फायलोचं न्यूरो बसवले. त्याने ते काय बसवलं किंवा त्यांचं फायलोच्या न्यूरोबद्दलचं मा जे काही मनोगत आहे ते आप्पा आपल्याबरोबर व्यक्त करतील.
मी सदाशिव शेळके, शेळके आप्पा. फायलोचं बसवायचं म्हणण्यापेक्षा जास्तीचं पाणी आणि जास्तीचं पाणी देताना आत्ताचे आपले पाण्याचे टी डी एस आणि पी एच बघता आपण किती कमी पाण्यामध्ये चांगली शेती करू शकतो, पहिला तर हा उद्देश होता. आणि त्यातली त्यात फायलो निवडायचं एकच कारण होतं तर त्यावेळेस जेव्हा सर्व्हिस कशी मिळते, मशीन कोणा इन्स्टॉलेशन कोणी करून जात आहे, कोणी कंपनी करते, पण सर्व्हिस भविष्यात सर्व्हिस चांगली मिळाली पाहिजे या हेतून आम्ही फायलोची निवड केली.
इन्स्टॉलेशनच्या नंतर. करेक्ट करेक्ट
आणि माझ्या सर्व बागेमध्ये असे दहा ते बारा युनिट प्रत्येक प्लॉटमध्ये बसवलेले आहे आणि पूर्ण पाणी कंट्रोलमध्ये देतो आहे. आणि त्याच्यामुळं रिझल्ट मला जे दिसतात गेल्या तीन वर्षापासून ते अतिशय उत्तम दिसतात. आणि कमीत कमी पाण्यात चांगलीत चांगली शेती कशी करावी हे शिकायला ह्या युनिटमुळे मिळालं आहे. आणि जे माल बनतात ते अतिशय सुंदर बनतात, कुठेही डिसीज नाही आहे आणि काम करायला नियोजन करायला सोपं जातं, पाणी द्यायला सोपं जातं. ज्या दिवशी मशीन पाणी सांगेल, जर युनिट पाणी दाखवत असेल तरी आम्ही एक दिवस थांबून दुसऱ्या दिवशी पाणी देतो. म्हणजे कमीत कमी पाण्यात चांगल्यात चांगली शेती करण्याचा उद्देश आहे. आणि आत्ताचे जे पाणी आहे, खरं म्हणजे आत्ताचं जे पाणी आहे ते पाणी बरंचसं टी डी एस जादा झाला आहे, पी एच जादा झाला आहे, बायकार्बोनेट जादा झाले. किती कमी पाण्यात तुम्ही चांगली शेती करू शकता याच्यावर बरंचसं काही अवलंबून आहे. आणि म्हणूनच मी हे युनिट बसवलं आहे. आणि तुम्हाला त्याचे रिझल्ट वरती दिसत आहेत आज, जे जे खाली केलंय त्याचा वरती रिझल्ट पण दिसत आहेत.
बरोबर बरोबर.